एक आई तिच्या मुलाला दप्तर सावरून शाळेत पाठवत असते आणि वडील त्याच्या पाठीवर हात थोपटवून म्हणतात, शिक आणि मोठा हो, कारण मी जे काम करतोय ते तुला करावं लागू नये. कारण त्यांना माहीत आहे, शिक्षण हे एकमेव हत्यार आहे जे परिस्थिती आणि संकट पार करू शकतो आणि हे हत्यार योग्य ठिकाणी घडणे ही काळाची गरज आहे. आणि ते योग्य ठिकाण आहे श्री बालाजी प्राथमिक शाळा, हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यंकटेश इंग्लिश स्कूल, छत्रपती संभाजीनगर येथील श्री तिरुपती शिक्षण संस्थेचे सरचिटणीस श्री बप्पासाहेब जाधव पाटील यांनी लावलेलं रोपटं आज वटवृक्ष बनलंय. गोरगरिबांच्या शिक्षणाचा प्रकाश म्हणून आज तिथे ते उभा आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री किरण पाटील भैयासाहेब आणि कोषाध्यक्ष श्री राजेश जाधव पाटील दादासाहेब यांच्या मार्गदर्शनात शाळा यशस्वीपणे चालते. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर आणि हायस्कूलचे प्राचार्य श्री हंकारे सर उत्कृष्ट कार्यरत आहेत. शाळेची सुरुवात एक सुंदर परिपाठाने होते, फक्त सुरांमध्ये नाही तर मुलांमध्ये देखील गुंफलेली. इथे इंग्रजीचा आत्मविश्वास, मराठी भाषेचं मोल, गणितातून सोपं विचार आणि भूगोलातून दृष्टी. त्यासोबतच डिजिटल युगासाठी उत्कृष्ट कम्प्युटर लॅब मिळते, जिथे प्रत्येक विद्यार्थी स्वतः संगणक वापरतो आणि इथे तयार होतात भविष्याचे टेक्नो स्मार्ट विद्यार्थी. विज्ञान पुस्तकातच नाही तर हातात आणि डोक्यात अनुभवले जाते. रंग, काम, अनुभव, कल्पना सगळ्यातून विद्यार्थी घडतो. शाळेचा प्रत्येक कोपरा शिस्त आणि संस्कारांनी सजलेला आहे. आनंददायी शनिवार, स्नेहसंमेलने, सहली, वाढदिवस, महापुरुषांची जयंती. शाळा म्हणजे केवळ अभ्यास नव्हे, तर ही आहे अनुभवाचे विश्व. सीसीटीव्हीच्या निगराणीत सुरक्षिततेचा दिलासा मिळतो. येथे प्रत्येक निर्णय शिक्षक प्रमुखांच्या चर्चेतून होतो, कारण इथे शिक्षण म्हणजे जबाबदारी नव्हे तर एक नातं आहे. ही आहे तुमच्या मुलांच्या स्वप्नातली शाळा, तुमचा विश्वास जपणारी श्री बालाजी प्राथमिक व्यंकटेश इंग्लिश स्कूल, हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य तो निर्णय घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.